एकजुटीचा श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद. सुलतान भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रमजीवी कामगार संघटनेचा विवेक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विवेक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुल्तान भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुल्तान भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रमजीवी कामगार संघटनेचा कोण बोलतोय देत नाही, कोण बोलतोय देत नाही. श्रमजीवी कामगार संघटना पगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. कोण बोलतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण बोलतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
नमस्कार, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आम्ही कोविड मध्ये पण चोवीस तास सेवा दिलेल्या, आता तर चोवीस तास देतोय, तेव्हा पण दिलेले, न घाबरता न डगमगता. परंतु यांनी पगार आमचा कधी वाढवला नाही आणि आता पगाराची आम्ही मागणी करतोय त्या बरकतवाल्याकडे. बरकतवाला जिल्हा परिषदचं नाव सांगतो, जिल्हा परिषद कंपनीचं नाव सांगते, मग आम्ही जायचं कुठं? मग आज आम्ही इथे बसून राहणार आहे जोपर्यंत आमचा पगार अकाउंटला प्रत्येक मुलाच्या अकाउंटला येणार नाही वाहन चालकांच्या, तोपर्यंत आम्ही इथून अजिबात हलणार नाही. काही करो त्यांना, काही करायचं त्यांना करो, पण आम्ही इथून हलणार नाही. श्रमजीवी संघटना.
आज हे जेवढे ड्रायव्हर आहेत, हे ड्रायव्हर आहेत अ, जिल्हा परिषद अ, आरोग्य केंद्राचे तेहतीस ड्रायव्हर आहेत. ते अ, जे एकशे दोन नंबरची जी एमर्जन्सी हेल्पलाईन असते ॲम्ब्युलन्सची, ती गावाखेड्यात ज्या महिला असतात, गरोदर महिला झाल्या किंवा लहान मुलं मुलं झाली, त्यांच्यासाठी ती सेवा असते. ते लोक गरोदर महिलांना सेफली तिथून उचलून त्यांना हॉस्पिटलमध्ये त्यांना शिफ्ट करतात, सगळ्या गोष्टी कामं करतात. आज महिलांसाठी आज शासनाने एवढं चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहेत. त्याच गर्भवती महिलांना हे पोरं, ही ड्रायव्हर्स लोक सेफली सुरक्षित हॉस्पिटलला पोहोचवतात गावाखेड्यातून. आणि आज त्याच ड्रायव्हर लोकांना आज तीन महिने गेले, त्यांना पगार दिला जात नाहीये. आणि जो पण पगार दिला जातो तोही पगार त्यांना नियमाने जो पंधरा हजार मिळाला पाहिजे शासन किमान वेतनानुसार, तो त्यांना फक्त नऊ हजार पगार दिला जातो. त्यासाठी आम्ही आज इथे आंदोलन केलेलं आहे श्रमजीवी कामगार संघटनेमार्फत.